त्याच्यामध्ये नऊ तारखेच्या रात्री साडेबारा वाजताची घटना आहे त्याच्यामध्ये जे फिर्यादी आहेत जितेंद्र सोन कांबळे ऑफिसचे कामकाज पूर्ण करून घरी निघाले होते त्या अनुषंगाने मागून एका पांढऱ्या कलरच्या ऑडी गाडीने धडक दिली होती त्याच्या अनुषंगाने ते गाडीची आम्ही चौकशी केल्यानंतर ती गाडी हे संकेत बावन कुळ यांच्या नावावर असल्याचे निष्पन्न झालेलं होतं त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास केल्यानंतर आम्हाला हे माहिती मिळाली की त्याच्यामध्ये तीन लोक गाडीमध्ये होते त्याच्यामध्ये ड्रायव्हर म्हणून अर्जुन हिव हावरे त्यानंतर संकेत बाऊन कुळे आणि रोनी चित्तमर हे तीन त्याच्यामध्ये गाडीमध्ये होते त्या अनुषंगाने आपण तिघांनाही काल इन्क्वायरीसाठी चौकशीसाठी बोलवलं होतं त्यांची चौकशी केली आहे त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे ड्रायव्हरला त्याच्यामध्ये अटक केलेली होती आणि त्यानंतर त्याला रात्री उशिरा आपण गुन्हा अवेलेबल असल्यामुळे पोलिसांकडून जेल देण्यात आलेले आहे सर संकेत राईडा कुठे होता सीटवर बसला होता गाड्या ड्रायव्हर साईडच्या बाजूचे सीट आहे फ्रंट साइड ला बसलेला होता सर हा अभ्यास झाल्यानंतर ते पडून त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला असून असं झालेलं आहे त्याच्या अनुषंगाने आमची इन्क्वायरी सुरू आहे गाडी आढळून नंतर त्या गाडीचा टायर सुद्धा पूर्ण ब्रश झालेला आहे त्याच्या अनुषंगाने आमचा पुढील इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे त्याच्यामध्ये हो हो। जो अर्जुन हावऱ्या ड्रायव्हर सीटवर ड्रायव्हिंग करत होता त्यानंतर कर संकेत बावनकुळे ड्रायव्हरच्या बाजूच्या सीट वरती फ्रंट सीट वर होता आणि बॅक साइड ला आले होते आणि तुझ्या जात त्याच्यामध्ये कुठून येत होते त्या संदर्भात आपण सीसीटीव्ही फुटेज हे करतो ते एका ठिकाणी हॉटेलमधून जेवण करून निघाले होते आणि त्याच्या अनुषंगाने जेवण झाल्यानंतर घरी जात असताना हा अपघात झालेला ह्याच्यामध्ये प्रायमरी जे नशेखाली होता संदर्भात डॉक्टरने पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेला आहे त्यांचं ब्लड सॅम्पल पण आपण पाठवलेलं ब्लड सॅम्पल त्याच्यामध्ये जे आपल्याला रात्री जे जण मिळून आले ज्यांना लोकांनी पकडलं होतं काय मारहाण झालेली होती या दोघांचं आपण मेडिकल केलं होतं त्याच्या अनुषंगाने ते दोघांच्या मध्ये डॉक्टरांनी मध्यप्राशन केलं असल्याबाबत येस म्हणून आव्हान दिला स्पीड दीडशे ची होती अशी स्पीड बाबत आपण आता आरटीओ आणि ऑडीचे जे शोरूम इथं आहे त्यांना टेक्निशियन बोलून त्याची आपण पडताळणी करून गाडी घेतात संकेत दोघांवर गुन्हे दाखल झाले सं त्याच्यामध्ये एकावरतीच गुन्हा दाखल आहे ड्रायव्हरवरती रोहित सुद्धा गुन्हा दाखल नाहीये किंवा संकेतवरती नाहीये पण आमचं त्याच्या संदर्भात तपास सुरू आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांच्याकडे लायसन आहेत नाहीत गाडी चालका चालकाकडे कसे गेले या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे त्यांची काय म्हणजे दोन त्याच्यामध्ये अर्जुन हावरे आणि रोहित चित्तमर हे दोघं जण होते नंबर प्लेट नाही नंबर प्लेट जाणीवपूर्वक गायब केलं गेली असे पण आरोप होते नंबर प्लेटच्या अनुषंगाने आपल्याला नंबर प्लेट सेट गाडी आपण सीज केलेली आहे आणि सध्या आपल्या ताब्यात किती लोक बसले होते आणि नेमकी त्यांची आता जखमीच्या अनुषंगाने काय त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचं मेडिकल केलेलं आहे कुठेही गंभीर जखम नाहीये किरकोळ जखमा आहेत आपण त्यांचं मेडिकल पण केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आणखी कोण होते दोन गाड्यांचे आतापर्यंत तीन गाड्यांचं नुकसान त्यामध्ये झालेलं आहे दोन फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर त्यांनी उपचार झाला त्यांचा डिस्चार्ज आहे त्याच वेळेस आपण त्यांना मेडिकल केलेलं होतं आणि त्यामध्ये कोणतेही गंभर जतम नाहीये त्यांना त्याच्यामध्ये संकेत बावनकुळे यांची वैद्यकीय त्यांना आपण चौकशीसाठी बोलवलं होतं आपण ड्रायव्हरची आणि त्या दिवशी जे रात्री आपल्याला जे दोन लोकांनी पकडलं लो होतं त्याच्या अनुषंगाने दोघांची फक्त मेडिकल झालेले आहे आणि त्यानंतर उशिरा आपल्याला समजले त्या गाडीमध्ये संकेत बावनकुळे सुद्धा हे होते त्या अनुषंगाने त्यांची पण आपण चौकशी करा त्यातून पळून गेला दोघांना स्पॉट वरून त्यानंतर पुढून गेल्यानंतर त्या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे कारण त्या दोघांना तर लोकांनी पकडलेलं लो होतं आणि त्यांना मारहाणी केलेली होती त्यावेळेस संकेत नसल्याबाबत आम्हाला माहिती होता ही माहिती पोलिसांना किंवा घटनेच्या दिवशी रात्री मिळाली होती की नंतरच्या तपास नाही आम्हाला नंतरच्या तपासात जेव्हा हे रोहित आणि अर्जुन आम्ही ताब्यात घेतली आणि त्याच्या अनुषंगाने त्यांनी केली त्यांच्या जबाबत आम्हाला निष्पन्न सर हे तीन लोक जे होते त्याच्यामधून एक जण मध्यप्राशन करून जो अर्जुन आहे तो मध्यपर्शन करून कसा आपल्या तपासात आला आहे तर ह्या बाकी दोघही दोघांचं मध्यप्रेशन केला नव्हता का हे कुठे बसले होते हा तपासाचा विषय की किंवा आतापर्यंत हे ये, कुठून येत होते त्याच्या अनुषंगाने आम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करून तपास करत आहोत या सगळ्या प्रकरणात राजकीय दबाव आहे काय असं कोणताही राजकीय दबाव नाहीये जे आम्ही इन्क्वायरीच्या पद्धतीने कायदेशीर जी प्रक्रिया आहे आम्ही ती प्रक्रिया पूर्ण करत आहोत असं काही दिसलं नाही आपण सीसीटीव्ही फुटेज तर आमच्या सीओसी मध्ये किंवा प्रायव्हेट आम्ही सगळीकडून सर्च करत आहोत त्या अनुषंगाने असं कुठं आम्हाला जाणं की सीसीटीव्ही फुटेज कुठं डिलीट केलं ही गाडी नेमकी कुठून निघाली होती कुठे कुठे नेमक्या धडक लागलेली आहे त्याच्यामध्ये ते आ, आ, सेंटर पॉईंट हॉटेल सेंटर पॉईंटच्या चौकामध्ये ह्या ऍक्सिडेंट घटना झालेल्या आहेत गाडी कुठून नेमकी निघालेली होती सांगितलं सांगण्यावरून हे आहे की आम्ही लाहोर या हॉटेलमध्ये जेवण केलं होतं त्या अनुषंगाने आम्ही तपास करू त्याच ठिकाणी केले की के, इतर कुठल्या ठिकाणी केलं आहे त्या अनुषंगाने ज्यावेळेस हे स्टार्टिंगला आपल्याला हे मिळाले पहाटा अर्ली मॉर्निंगला ज्यावेळेस तसेच्या आधीमध्ये काही लोक त्यांना घेऊन गेले होते त्या ठिकाणी मारहाण केले होते त्यामुळे कोणताही आरोपी आपण तात्काळ जरी कुणी मिळालं कुणीही लोकांनी मारहाण करून आपल्याला ताब्यात देत असेल तर पहिलं आमचं काम आहे की मेडिकल करणे

म्हणजे तो भावनकुळ सगळं ड्रायव्हर असेल की मित्र म्हणून त्या काय तो मित्र म्हणून गाडी त्या दिवशी चालतो